सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि साहेब, आपल्या उपस्थितीमध्ये नाशिक जिल्ह्यात गेली सातत्याने साडेपाच महिन्यापासून अतिवृष्टी झाल्यामुळं गेली सात ते आठ तालुके पूर्णपणे ओला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर करणं गरजेचं होतं. त्या संदर्भात खासदार भगरे सर व सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी यांनी आम्ही सर्वांनी कलेक्टर यांना मागच्या दोन महिन्यापूर्वी निवेदन दिलं, परंतु अद्याप ते त्या प्रश्नांवरती कधी वाचा किंवा शेतकऱ्यांना कुठला न्याय त्या ठिकाणी मिळाला नाही.
या महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
म्हणून आज कांदा सातशे ते आठशे रुपये विकतोय. त्याचप्रमाणे कापसावरती देखील बंदी, त्याचप्रमाणे द्राक्षाच्या संदर्भात सातत्याने शेतकऱ्यांची लूट आजपर्यंत होत आली.
सुप्रियाताईंना विनंती करतोय, सुप्रियाताई.
त्यामुळे शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
साहेबांचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज. पवार साहेब आप आगे बढ़ो. सुप्रियाताईंना विनंती आहे स्टेजवर यावी.
साहेब, माणसं खूप झाली वरती.
पवार साहेब आप आगे बढ़ो. आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा
आज या ठिकाणी पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सकाळपासून या ठिकाणी आलात, थोडी शांतता आपण सर्वजण बाळगा. महिलांवरती अत्याचार असतील, एक युवकांवरती बेरोजगारी असेल, या सर्व गोष्टींना वाचा फोडण्यासाठी आपण साहेबांना या ठिकाणी बोलवलंय. आपण सर्वजण शांतता बाळगाल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि आपण नाशिक शहराचं वैभव या ठिकाणी शांततेने आपण सर्वजण मोर्चाला सामोरं जाणार आहोत जाणार आहोत. माझी साहेबांच्या उपस्थितीत मी आपल्या सर्वांना एक विनंती आहे का आपण या ठिकाणी शेतीमालाला हमीभाव असेल, नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेलं नुकसान असेल, शेतकऱ्यांचा पीक विमा असेल, शेतकऱ्यांच्या भावावरती.
सरकारकडनं. त्यामुळे शेवटपर्यंत आपण सर्वजण थांबूया. द्राक्षाला भाव.
Hello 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 check.
Sharad Pawar साहेब यांच्याबाबत आपल्याला एक माहिती आहे की पवार साहेब एक व्यक्ती नसून एक विचार आहे, एक विचारधारा आहे आणि त्यामुळं सबंध आयुष्यभर त्यांनी विचार जपला, त्यासाठी प्रचंड कष्ट घेतले आणि आजही या या वयामध्ये शेतकरी, शेतमजूर, दीनदलित, गोरगरीब कर्जमाफीची घोषणा ज्या.
कर्जमाफीच्या आमिष दाखवून सध्याचं हे युती सरकार सत्तेवर आलेलं आहे. आम्ही योग्य वेळी कर्जमाफी देऊ अशा पद्धतीची त्यांनी आता सुतोवाच केलेलं आहे. हीच योग्य वेळ आहे. पाऊस प्रचंड पडलेला आहे आणि त्यामुळं दुष्काळ जाहीर करून दुष्काळाचे असलेले स्थायी आदेश याप्रमाणे कार्यवाही सुरू केली पाहिजे. पहिलं काम काय केलं पाहिजे? पहिलं काम आपल्या सर्वांचे पंचनामे सुरू केले पाहिजे. अहो मित्रांनो, आज प्रचंड पाऊस पडल्यामुळं आसमानी संकट आलेलं आहे. आमच्या शेतकरी बळीराजाला आसमानी संकटाला तोंड देण्याचं काम करावं लागतं. पण अपेक्षा या सरकारकडून एवढीच आहे की ही सुलतानी संकट आणू नका. सुलतानी संकट आणू नकाचा अर्थ एवढाच की आता ज्या सरकारला आपला जनता त्याचा विमा मिळत असायचा आणि संपूर्ण रास ज्यावेळी शेतकऱ्याच्या घरात येईल त्यावेळी जर पोस्ट हार्वेस्ट मध्ये काही नुकसान झाली तर त्याचाही विमा मिळत असायचा. पण आता फक्त हार्वेस्टिंग, ज्याला आपण पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातूनचा विमा देण्याचं काम केलं जातं. त्यामुळे शेतकऱ्यांना हक्काचा विमा मिळाला पाहिजे.
नाशिक शहरामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्याच्या हितासाठी आपण हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब व सर्व नेते, मान्यवर पदाधिकारी आणि या सर्वांबरोबर आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलात, त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. ही भूमी प्रभू रामचंद्रांची भूमी. प्रभू रामचंद्रांनी आपल्या सर्वांना काय सांगितलं होतं? प्राण जाय पण वचन न जाय. आणि हे सरकार आणि खास करून बीजेपीचे सर्व नेते इलेक्शनच्या काळामध्ये प्रभू रामचंद्रांचं राजकारण करतात, त्यांचं नाव वापरतात. पण इथं असताना प्रत्येक शेतकरी, युवा, विद्यार्थी, कष्टकरी महिला या सरकारला विचारते की इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही प्रभू रामचंद्रांचं नाव घेतलं, तुम्ही नावाचा वापर केला, पण त्यावेळेस तुम्ही जे वचन दिलं होतं त्या वचनाचं काय झालं? काय वचन दिलं होतं, काय शब्द दिले होते? या सरकारच्या सर्व नेत्यांनी कर्जमाफीबद्दल बोलले होते का नव्हते? मी मागच्या मागे असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना विचारतो, या सर्व नेत्यांनी काय सांगितलं होतं? शेतकऱ्याला कर्जमाफी देणार का नाही देणार? भावांतर योजना आम्ही आणू, आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ, आमच्या युवांना नोकऱ्या देऊ, विद्यार्थ्यांसाठी योजना आणू, महिला सुरक्षतेच्या बाजू बाबतीत आम्ही काहीतरी योग्य असे ठोस निर्णय घेऊ. पण या सरकारने या बाबतीत सर्व दुर्लक्ष केलं. कोणामध्ये असेल तर आदरणीय पवार साहेबांमध्ये आहे. हे सरकार लबाड लांडग्याचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये एक लांडगा नाही, तीन तीन लांडगे आहेत. त्यामुळे या लबाड लांडग्याच्या सरकारला तुमच्या बाजूचे निर्णय घ्यायला कुठंतरी त्या ठिकाणी जिगर नाही. त्यामुळे कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे यासाठी मोर्चा काढलाय. आमच्या द्राक्षाला भाव मिळाला पाहिजे, आमच्या टोमॅटोला भाव मिळाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला ज्या कुठल्या अडचणी येतात त्या सुटल्या पाहिजे. अहो हे सरकार काय करतं माहितीये?
झालेलीच आहे, पण सरकार मात्र या सगळ्या दृष्टीनं दुर्लक्ष करणारं सरकार आहे. सरकारला कर्जमाफी करायची नाही, सातबारा कोरा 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 सांगणारं सरकार आपल्याला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा द्यायचा असेल तर अतिवृष्टीने संकटात आलेल्यांना ताबडतोब मदत मिळवून देणं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून घेणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि म्हणून आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नाशकात हा प्रचंड मोठा मोर्चा आपल्या सर्वांच्या समोर निघालेला आहे. मला खात्री आहे की राज्याचं सरकार जागा होईल. राज्याच्या सरकारने निवडणुकीच्या निवडणूक येण्याच्या आधी जी आश्वासनं दिली त्यातली कोणती
कापसाचा तिकडं मोदी उरावर बसलाय आपल्या. हा कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर मोदीनं आयात शुल्क अकरा टक्क्याचं शून्य टक्के केलं. आणि बमार आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून घे आणि शेतकऱ्यांनी दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीला भेटायचे, त्याच्या पोराले दोन रे शेतकऱ्याने जास्त घेता आले असते तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क शून्य केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क शून्य केलं आणि उत्पादनाचे सोया कापसाचे रेट पाडणार आहे. तिकडं याचा सोबती आहे ट्रॅम, तिकडं जाऊ जाऊ बाबांना अबकी बार ट्रॅम सरकार तो उरावर बसला आपल्या. पन्नास टक्के आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का आपल्या?
माहिती आहे, सांगण्याची गरज नाही, पण मी असं म्हटली जाईल ना की हा मोर्चा असा होईल ना भूतो ना भविष्य, असा हा आमचा नाशिक जिल्ह्याचा मोर्चा झालेला आहे. आमच्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी झाली पाहिजे.
जय जवान, जय जवान. आज नाशिकला आपण सगळे सरसकट कर्जमाफी मागण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि ही एका मोठ्या संघर्षाची सुरुवात आहे. जयंतराव त्यांच्या भाषणात म्हणाले की आज नंतर दोन तीन महिन्यांमध्ये या सरकारनी ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. मी महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करते की आज नंतर आपण विनम्रपणे आपापल्या जिल्ह्यात जा, तुमच्या कलेक्टरला भेटा, कलेक्टरला विनम्र विनंती करा की तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगा की तुम्ही शब्द दिला होता की सरसकट कर्ज माफी करू, ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्ज माफी करा, एक महिन्याचा कालावधी देऊ.
जर एक महिन्याच्या आत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर ह्या सरकारला आम्ही कुठे फिरू देणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते. एक तर इकडे लाडक्या बहिणींना मला निधी दिला, दिला तर दिला, त्याच्यात मी नाही आहे लाडकी, पण लाडक्या बहिणींना निधी दिला आणि पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस लाख महिलांची नावं कमी केली, हे आम्ही सहन करणार नाही. फौजियाताई आणि रोहिणीताईंच्या नेतृत्वात आपण एक मोठं जन आंदोलन सुरू करतोय. गाव वाडी वस्तीवर जाऊ, पण ज्या महिलेवर अन्याय केलेला आहे तिचे बंद केलेले आहेत पैसे, तिच्यासाठी संघर्ष करू आणि तिला पैसे मिळवून देऊ. तसंच प्रत्येक शेतकरी बांधवासाठी करू. तुम्ही म्हणला होता सरसकट कर्जमाफी करू, आम्ही तो शब्द दिला होता. तेव्हा युपीएचं सरकार होतं, मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते आणि आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते. एक दोन नाही सत्तर हजार करोड रुपयाची सरसकट कर्जमाफी आपण तेव्हा केली होती, सातबारा कोरा केला होता. आज सरसकट कर्जमाफी होते ना, नवीन इथे कुणाला पैसे मिळत आहेत. इथे जे शेतकरी आले आहेत का नाही मला माहिती नाही, त्यांनी सकाळी मला थांबवलं, म्हटलं काय झालं रे बाबा, मला म्हणले तुम्ही चला नाशिक बँकेत आमच्या बरोबर. म्हटलं कशासाठी नाशिक बँकेत चालू? ते म्हणले पाच हजार शेतकऱ्यांची नावं, बरोबर ना, पासष्ट हजार पासष्ट हजार शेतकऱ्यांची नावं कमी केलेली आहेत आणि नवीन कुठली तरी नावं घेतलेली आहेत आणि आमच्यावर हा अन्याय चाललाय, हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबवा. मी तुम्हाला शब्द देते, आम्ही सगळे आठच्या आठ इथे खासदार आहोत, आम्ही दिल्लीला जाऊ, आम्ही केंद्र सरकारकडे तुम्हाला न्याय मागू आणि नाशिक जिल्हा बँकेची इन्क्वायरी लावायची जबाबदारी ही आजपासून आमच्या आठ जणांची आहे. आज हे तुमचं काम नाही, आमची जबाबदारी आजपासून. आणि हा मोर्चा मी आज इथले सगळे नाशिक जिल्ह्यातले सगळे आमचे सहकारी पदाधिकारी, रोहित असेल, सगळ्यांनी ज्यांनी कोणी कष्ट केले. तुम्ही जेव्हा म्हणत होता शेतकऱ्या खरंच तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील, नाही नाही नाही. त्यामुळे आज हे चांगलं नियोजन केलं याबद्दल सगळ्यांचे आभार मानते आणि शब्द देते तुम्हाला की हा काळ्या मातीशी इमान राखणारा, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणारा हा शेतकरी आहे, तोच या भारताचा आणि महाराष्ट्राचा कणा आहे. तुमचा शब्द आम्ही कधी पडू देणार नाही. कितीही आम्हाला आंदोलनं किंवा कष्ट करायला लागतील ते करू, पण तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आदरणीय पवार साहेबांचा हा पक्ष आणि तुमचा आणि माझा पक्ष हा स्वस्थ बसणार नाही, एवढीच ग्वाही देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय संविधान.
दोन लाख त्यांचा सुद्धा न्याय आम्ही देणार आहोत. आणि पुढच्या आदेशानंतर कृषी अधिकाऱ्यांना प्रत्येक जिल्ह्यात घेराव घालायचा आहे कर्जमाफीसाठी. आदरणीय शरदचंद्र पवार साहब तुम आगे बढ़ो.
आवाज जोरात गेला पाहिजे महाराष्ट्रापर्यंत. कर्जमाफी आमच्या हक्काची. पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
किसानों का नेता कैसा हो, किसानों का नेता कैसा हो.
उपस्थित मान्यवरांनी गेले काही दिवस महाराष्ट्राचा काळ्या ऐंशी विमान दाखवला. आज तुमचा माझा भाऊ बहीण अस्वस्थ आहे. कधी दुष्काळ, यंदाच्या वेळची अतिवृष्टी, वीस सारखा जिल्हा की जिथे अनेकदा दुष्काळ असतो, आज त्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि लोकांच्या शेतीचं ते एक वीर नाही, महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि त्याचा फरक शेतीवर झाला. शेतकरी अस्वस्थ आहे. संकट येतात, त्या संकटातून मार्ग काढायचा असतो आणि तो मार्ग काढायचा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्या आत्महत्या विदर्भातल्या मला सांगायचं, जीव का देतो माणूस? शेतकरी जीव देतो, फार गळ्यात टाकतो. कशामुळे लोकांची भूमिका तो घेतो. आणि त्याचं महत्वाचं कारण, त्याच्या संकटाच्या काळात राज्यकर्ते त्याच्या मागं वेळ लागतो आणि त्यामुळं स्वतःच जे काही असेल असं नसेल ते सर्वस्व जातच नाही. त्यापेक्षा जीव दिलेला बरा हा विचार आज शेतकरी.